चला मित्रांनो, महाशिवरात्री स्पेशल साबुदाणा वडे कसे बनवायचे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम इथे 5 ते 6 छोट्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. त्यामध्ये मीठ टाकून आपल्याला उकडायला ठेवून द्यायचं आहे. आपला साबुदाणा एकदम छान तयार झालेला आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि आपले जे बटाटे उकडून झाले आहेत ते आता आपण खिसणीच्या साहाय्याने असे बारीक करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्याची चटणी घालायची आहे. नंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत. आपल्याला सर्व मिश्रण आता हे छान एकजीव करून घ्यायचे आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, एकदम परफेक्ट कुरकुरीत छान तयार होतात. आता हे सर्व मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवायला सुरू करूया. एक एक करून आपण हलक्या हाताने याचे वडे तयार करून घेणार आहोत. आपल्याला याला जास्त प्रेस नाही करायचं आहे, नाहीतर हे आपल्या हाताला चिपकू शकतं. तर आपण एक एक करून सर्व वडे बनवून घेऊयात. या पद्धतीने तुम्ही या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करून बघा, एकदम परफेक्ट आणि कुरकुरीत बनणार आहेत. आता आपले सर्व जे वडे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. आता आपण हे सर्व तेलात सोडून घेऊयात आणि आपल्याला गॅस हा मीडियम आचेवरतीच ठेवायचा आहे, जेणेकरून एकदम छान कुरकुरीत होतील. आता बघा आपले एकदम साबुदाणा वडे किती परफेक्ट तयार झाले आहेत. जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.